एकरी 80 मेट्रिक टन ऊसाचं उच्चांकी उत्पादन. प्रगतशील शेतकरी अशोक गुरव यांचा मंत्री आबिटकर यांच्याकडून सत्कार. आजरा तालुक्यातील गवसे येथील प्रगतशील आणि आधुनिक पद्धतीनं व्यावसायिक शेती करणारे अशोक गुरव यांनी दुर्गम आणि यावर्षीच्या अतिपावसातही ऊसाचं चांगलं पीक घेतलंय. दरवर्षी वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून ऊस विकास योजनांप्रमाणे ऊस पिकाचं चांगलं उत्पन्न घेतलंय. यावर्षी सुद्धा त्यांनी एकरी 80 मेट्रिक टन इतकं उच्चांकी उत्पन्न घेतलं आणि भागातील शेतकऱ्यांना एक आदर्श निर्माण करून दिला. मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रगतशील शेतकरी अशोक गुरव यांचा सत्कार करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात सरासरी ऊसाचं उत्पादन 20 ते 25 मेट्रिक टनाच्या जवळपास आहे. खास करून आजऱ्याच्या पश्चिम भागात अतिपावसाचं क्षेत्र आहे, त्यामुळे ऊसाचं सरासरी उत्पन्न म्हणावं तितके मिळत नाही. गवसेपासून दाभिल, किटवडे, धनगरमोळा, सुळेरान, घाटकरवाडी, गावठाण या गावातून ऊसाचं चांगलं पीक येत नाही अशी परिस्थिती आहे. तर याला छेद देत गवसेतील प्रगतशील शेतकरी अशोक गुरव यांनी शेणखताचा भरपूर वापर, पाचट व्यवस्थापन, ठिबक, रासायनिक खतांचा संतुलित वापर करत 5 फुटी सरी ठेवून योग्य मशागत करत ऊसाचं चांगलं उत्पन्न घेतलंय. कोयम 88121 या ऊस वाणाची लागण त्यांनी केली. भागात या वाणाला स्थानिक भाषेत काळूबाळू म्हणून ओळखलं जातं. या वर्षीच्या अतिवृष्टी झाल्यानं कार्यक्षेत्रात अंदाजे 15 ते 20% ऊसाचं उत्पादन घटलं, तरी सुद्धा अशोक गुरव यांनी आपली नोकरी, शेती सेवा केंद्राचा व्यवसाय सांभाळत एकरी 78 मेट्रिक टन ऊस उत्पादन घेऊन एक आदर्श निर्माण केलाय. जर पाण्याचं योग्य नियोजन, 5 फूट सरी अंतर, पाचट व्यवस्थापन, शेणखताचा पुरेपूर वापर आणि आधुनिक तांत्रिक पद्धतीनं मेहनत घेतली तर भागात ऊसाचं चांगलं व फायदेशीर पीक ठरू शकतं. हा आदर्श आणि एक मंत्र कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांना गुरव यांनी दिलाय. प्रगतशील शेतकरी गुरव यांनी कारखान्यानेही पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना विविध ऊस विकास व तांत्रिक योजनांची माहिती द्यावी आणि एकरी उत्पन्न वाढवणं व ऊसाची प्रत सुधारून साखर उतार्यात वाढ करणं काळाची गरज असल्याचं सांगितलंय. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.